नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे राजदीपक चव्हाण आणि तुमचा RDS चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे.
क्या बोला तूने?
आता आम्ही आलेलो आहे खेकडी पकडायला. हा माझा भाऊ, मामाचा पोरगा, हे माझ्या मामाचे पोरं आहेत सर्व.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
आबग आबग आला, आबग आला, आबग आला, आबग आला, आबग आला.
हा, तिकडे जा, तिकडे जा, हे
कसला काढला रे बघा, पीठ आणलं ना मस्त गव्हाचा. हा बघा, जबरदस्त ओढलाय.
थोडा टाइम लागतो थोडा. पंगूस आहे ना, हाताला लागतो.
नुसत्या बाटलीच्या साहाय्याने नुसतं पीठ टाकलाय. हा बघा कसला आहे साईज, मोठा मोठा साईज आहे. हे बघा कसली साईज आहे, एकदम डेंजर.
मस्त आहे हा.
हे बघा मस्त शेग आहेत, जाडे जाडे शेग आहेत, जिवंत आहे ते बघा. मस्त मजा आहे. बघा कसला काढला यांनी पण चव्हाणनी, जबरदस्त डेंजर असं नाही, ताजा ताजा आहे. नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजचा नवीन व्हिडिओ असणार आहे की खेकडे पकडण्याचा. तर सूरज, आर्यन वगैरे आहेत, राज वगैरे आहे. तर बघूया आज किती आपल्याला मिळणार आहेत खेकडे. आज आपल्याच खाजनामध्ये चाललो आहे आपण. तर व्हिडिओ पूर्ण बघा, मजा येणार आहे. चला तर मग भेटू व्हिडिओमध्ये. खाजनात एंट्री झालेली आहे. पगोल्या आणि ह्या पिशवीत पगोले आहेत आणि बादली आहे खेकड्यांसाठी. तर हा बघा आता खाजण आहे आपला असा जबरदस्त झाडी वाढले. बघूया आता आज किती मिळत आहेत. थोडा आज पाऊस उसरला आहे, पावसाचा प्रभाव पण कमी आहे. तर आजचा रेकॉर्ड किती होतोय तो जरा बघूया. चला कसा झाडीतून वाट काढत काढत चाललोय आम्ही.
अरे देवा, वाटोळा केला सगळ्याचा.
पूर्ण झाडी आले पावसामुळे. मस्त अशी झाडी आहे बघा.
तिथं पोचल्यावर दादाला फोन केलेला, अजून माणूस
अशा प्रकारे आपण बंधाऱ्यावरती पोहोचलो आहे बघा. आपल्या खाजनाचा बंधारा आहे हा, जो सावित्री नदीचं पाणी अडवतो गावात येण्यापासून. बघूया, हा नवीन बंधारा घातलेला आहे, अजून पाणी काय भरला नाही. त्यावेळी इथं दिसेल तुम्हाला, सुरुवात होईल आता थोड्या वेळात. हा बघा, हा बंधारा बांधलेला आहे नवीन. गावची नदी आहे, इकडून पाणी येतो. हा बघा बंधारा कसा आहे, मस्त असा नवीन क्वालिटीमध्ये बंधारा बांधलेला आहे. हा पूर्ण सावित्री नदीला पाणी लागतो. हा बघा फालक्यामधून पाणी कसा बाहेर येतो बघा. नॉन रिटर्न आहे, म्हणजे बाहेरचं भरतीचं पाणी आतमध्ये नाही जाऊ शकत, फक्त आतला पाणी बाहेर येऊ शकतो बघा. असं आहे पद्धतीने कन्स्ट्रक्शन केलेलं आहे.
आणि इकडे बघा बोईट मासे काढतायत. बघूया आता तिला किती भेटले ते बोईट मासे. बॉटलच्या सहाय्याने काढतायत. बॉटलच्या सहाय्याने आता मच्छी किती केवढी पकडली बघा. ही बघा डेंजर डेंजर पकडलेली आहे, मोठी मोठी आहे.
गेला.
ही बघा मस्त शेग आहेत, जाडे जाडे शेग आहेत, जिवंत आहे ते बघा. मस्त मजा येणार. भेटला आहे बॉटल मध्ये, जबरदस्त भेटलाय, जबरदस्त जाडा भेटलाय.
नमस्कार मित्रांनो. हा,
हा बघा केवढा आहे.
बघा केवढा मोठा मासा काढलेला आहे.
आणि हा याच्या बॉटलमध्ये ऑलरेडी हे होतोय. हा बघा कसला आहे. हा बघा एवढा हातात पण बसत नाही, जबरदस्त आहे. टाकू याच्यात.
मजबूत येते का इकडं.
आता बघा कसा आज बांधतोय. मस्त कोंबडीचाही आणलेला आहे. हा बघा इकडे हा असा आहे आणि या पगोल्यांना बांधतोय. आता भरती चालू होईल. तर भरतीला आता हे खेकडी पकडण्यासाठी हे बघा इथं पगोले आहेत या आपल्या. आणि हा संध्याकाळी राज मला वाटतं मुंबईला घेऊन जाणार आहे, ऐकत नाही. आणि हा इकडे बॉटलचा कार्यक्रम चालू आहे, मोठा बोईट मासा. हे बघा तुम्हाला परत एकदा दाखवतो मच्छी केवढी केवढी भेटली बघा. हे बघा जाडी जाडी मच्छी आहे हे बघा, आणि जिवंत एकदम ताजी मच्छी आहे. हा बघा कसला काढला यांनी पण चव्हाणनी, जबरदस्त डेंजर असा नाही, ताजा ताजा आहे. एक एक भेटल्याच्या नंतर अशी हाऊस येते ना, वरती हातात काढून दाखव. हा बघा कसला, हा बघा पडला. मस्त जाडा जाडा माल आहे इकडे. हा जबरदस्त पिशवीत टाकलाय. पिशवीत किती पकडले त्यांनी. हा दुसरा आहे, पहिला जबरदस्त मोठा आहे. हा काय हा बघा जबरदस्त सुरतला पण आता लागला लगेच. हातात काढून दाखव.
हातात नाही निघणार तो.
मस्त बोटच्या साय आपल्या बॉटलच्या साईडने बघा. बाहेर काढ, बाहेर काढ, बाहेर काढ, बस बाहेर काढ, त्यात टाकू नको. हा बघा कसला आहे, डेंजर आहे.
मोठा आहे ना आपण, डेंजर आहे, मोठा आहे.
मस्त मोठा मोठा पकडतायत, मजा असते. हा हा
मोठा मोठा आहे ना,
हा बघ, हा बघ केवढा आहे. हाताने आज मान धर त्याची, शेपटी पकडली सही होईल.
हा मोठा आहे, हा मोठा.
हा हा बघा केवढा आहे, जबरदस्त हा मोठा शेक आहे जबरदस्त.
सोडला दादा इथं
तो टाक आतमध्ये. आता पगोल्यांचा कार्यक्रम चालू आहे बांधण्याचा, आस बांधण्याचा. हा बघा आणि वातावरण बघा कसलं निसर्गरम्य आहे, पाऊस येण्याची शक्यता आहे.
हा तुका सुका राहणार आहे.
हा बघा जबरदस्त आहे, पाऊस आलाय. आपल्या आता सगळेजण बॉटल टाकून कसे लाईन मध्ये उभे आहेत पकडण्यासाठी. सूरज ओढतोय, बघूया आता, अजून तरी नाही काय लागलाय. हा बघा इथे याच्यात पण भेटला आता. हा बघा जबरदस्त फडफडतोय. हा बघा
ए, आपण मला दे सुद्धा आहे.
डेंजर.
टाइम जातो.
पण माल चांगला भेटतो. हा बघा तिकडे बघा कसला पकडला त्यांनी, जबरदस्त आहे. आणि हा इथला आत्ताचा भेटलेला हा जबरदस्त आहे. ह्यात मोठ्या अंडी आहेत, मोठा आहे असा सरळ कर. हा हा बघा 10-12 आले असतील. इकडे खायचे म्हणून बघा कशी कामं करतोय तो. हा बघा कसली कशी कामं करायला लागतात त्याला, डेंजर. हा बघा कशी पूर्ण हॅशटॅग मुंबईकरी आहे.
हॅशटॅग मुंबई घरी.
डायरेक्ट जुईनगरवरनं मागवलेला आहे आपण हा. मी जुईनगरकर. हा बघा याला एक भेटलाय, जबरदस्त आहे.
बारीक काय अडतोस रे तू?
बॉटली प्रमाणे बरोबर आहे.
बघा आता पगोळी टाकायला जात आहेत.
तिथं कुठलं पाणी आला?
फिरतोय पाणी रे,
तिकडनं आला पाणी.
गोटल चाललाय.
टाक इथं ती पगोली आहे गाडी ना.
बोट आलाय राज. एकाच ठिकाणी दोन दोन.
हे बघा इथं टाकलेले पगोली, बांधून ठेवावं लागते वरती, म्हणजे काय दिसण्यात येईल पाणी भरल्याच्या नंतर.
हे चप्पल घे ना.
राज इकडे.
हा बघा केवढा आहे. बघा पुढची इथं टाकण्यात येत आहे मस्त अशी.
जरा जागी आर्यन.
कशाला जा
मला दिसणार नाही टाकतोय. रांदा पगोल्या
वरती बांधून ठेव.
तू, जाऊ नका आता.
पगोल्या अंदा.
स्पॉट शोधून ठेवले ना अध्यक्षांनी, तर बघूया.
हो आता माझं ना
आतमध्ये गेलाय बघा स्पॉट शोधून. अध्यक्ष किरवीमध्ये किंग आहेत आपल्याकडे.
किंग ऑफ किरवी.
राजभाई चाललाय आता पगुली घेऊन. आता बघूया कुठे टाकतोय तो.
चिखल मला तर परत बदलायला कुठे पाणी नको.
ह्याला माहिती आहे राजनी सगळी किरवी नेला तर मी काय नंतर काय पाना खाय होई.
वसडा
अरे, टेंशन नहीं लेने का, अपन है ना.
गप तू बरोबर चा.
आम्ही क्रेट पण नाही.
जर इकडं एक तरी किरवा नाही भेटला ना तिथं ना घुसत वाचवायचे नाही.
आता टाक तुझ्या ह्याच्यावर.
टाक मला नाही टाक.
मला नाही भेटत. पाणी नाही आलं इकडं वरती.
सॉरी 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 बाबा.
इकडं पाणी नाही आलं आहे.
हवं तिथं टाक, एक तिथं टाक.
तिकडं बघूया पडली.
हो उचल.
मोबाईल दे अजय उचल.
तिकडे जोरात रिपोर्ट चालू आहे बघा. हा बघा कसला जबरदस्त मोठा मोठा चालू आहे काम. 15 एक झाले असतील आतापर्यंत. हे बघा
काय मोठा आहे ना?
मस्त मोठा आहे. पकड, हात टाक, तो काय काटा नाही लागणार त्याला. हा बघा जबरदस्त मोठा आहे. तिकडे चाललाय पगोल टाकायला. बघा तिकडे टाकले पगोली, अजून 3-4 पगोले आहेत, बघूया आता. आणि हा असा इकडे बॉटलने शेक पकडायचा, बोईट मासे पकडायचा कार्यक्रम चालू आहे बघा, जबरदस्त टाकते आता.
त्याची आग लागते.
पाणी भरल्याच्या नंतर थोड्या टायमाने आपल्याला उचलायला लागणार आहे. भाऊ चाललेला आहे मस्तपैकी पगोली घेऊन. बघूया आता कशा प्रकारे टाकतोय तो. आता एक फुल एक्सपिरियन्स माणूस आहे. हा, असं एकदम बरोबर सेंटरला टाकलेली आहे. दोरी ठेव वरती. बघा कसला काढलाय जबरदस्त.
हे बघ, हे बघ, ये
काढ काढ, दोन्ही पण हातात पकड.
थांब थांब, तो आत घुसल गेला.
हे बघ, हे बघ,
वड रे.
काय तो
नाही तो हा.
हा बघ.
हा बघा केवढा. हा बघा मुंबईकर कोली.
ह्याची रात झाली.
हा बघा रात जायची आतमध्ये. आता बघा ओढतोय तो, नाही आला पहिल्या बगोलीमध्ये.
अबो केवढा आहे, आई शपथ. पहिलीच बोनी झाल्या जोरात.
टाक आता, चल पुढं पुढं घे. पालवायला चाललेले आहेत, बघूया पगोली लागतोय काय त्यांच्या हाताला. नाही लागला.
चार. पाणी खजूल असलं तर किरवा लागत
हे बघा डब्बलचा लागला. हे बघा जबरदस्त, एका याच्यामध्ये दोन दोन लागलेत. हे बघा या साईडला एक आहे आणि या साईडला एक आहे, मोठे मोठे लागले तिथं पण. हे बघा आज रेकॉर्ड जबरदस्त आहे इकडं, साईज पण मोठी आहे आज. हे बघा हा इकडं वाटा लावतोय राजभाई, हा इकडं वाटा लावतोय.
फोटो काढतोय.
एका पगोलीत भेटलाय. हा बघा जबरदस्त. हा ठीक आहे, मीडियम साईज आहे, अंगडे नाहीत वाटतं त्याला.
नाही.
न वाढणार याडा कसा हा.
काय नाही. अध्यक्ष बघा गेला आतमध्ये, दिसत पण
नाही कुसर आहे. अरे केवढी आहे.
तसा काढून घेऊन आलेले आहेत राजभाई, मुंबईला सप्लाय करणार आहेत.
एक्सपोर्ट दुबईला.
हाय ठीक आहे, छोटी साईज आहे पण ठीक आहे.
कालवानाला होईल.
हाय हा हे बघा, हे बघा कसली साईज आहे बघा, जबरदस्त.
इकडं पण वाढला.
हा बघा कसला आहे.
राज आण लवकर.
अध्यक्ष काय आज ऐकणार नाहीत. साईज बघा, आता त्यांना पकडण्याची टेक्निक आहे.
एवढा मोठा आहे तो, हे पण नाही, सात पण नाही.
खाली जायला पडेल. बघा कसा काढलाय त्यांनी अध्यक्षांनी.
बाडा
तिथेच टाकून ठेव. हा बघा खाजनातला सीन बघा कसा आहे.
गोडी चांगली आली ना. वलातली भवानी त्याला पहिली.
पोलाक अडकले रे, पोलाची बघून ये राज.
मग
पडली का?
आले तिकडची उचलायला.
हवा आला.
आलाय.
पडला मारतो तो आता.
नाही नाही, गेला. एकदा चेक करून बघूया आपण इथली. लागला पाहायला. नाही ना?
ते होते ते.
हा बघतोय, नाही काय.
पॉलाटचा हात नसपाडे.
इथं टाकले आता पगोली, बघूया आता. आता उचलतोय पगोली.
हवा आला.
आला आला आला.
लागलाय बघा, लागलाय.
ए राज,
आहे छोटासा आहे, मस्त असा आहे. घेऊ ना पिशवी. दीडशे बांधतील त्याला. पोलाड आता चाललाय उचलायला.
दे मोबाईल. मोबाईल नको नेऊ रे.
हवा आला.
अबो खतरनाक हा.
लागलाय लागलाय लागलाय, पोलाडला पण लागलाय.
मी आलो, तू नको येऊ, तू नको. अरे नको, अबो सोडला आहे.
ए जा जा जा, खाली जा. पडला त्या, फाटले पगोली त्याच्यामुळे.
ते गेला दिला.
जा अध्यक्षता पकड.
नाही जाणार लवकर ये. टाक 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 टाक.
टाक टाक टाक.
हा हा टाक.
अरे ते जाळ टाक.
हा, हा.
केवढा साहेब अंगात चालू पण हे फाटले ना.
घे पिशवी कर, पिशवी कर.
पिशवी उघड लवकर. अरे रशी बघ. तोडलं.
टाकतोय आता अध्यक्ष.
किती एकामेकाचं चांगलं धरले.
इथली उचलून बघूया आपण पालवून कशी लागते. इथं नाही लागलाय. आता गेला उचलायला, बघूया त्याच्या हाताला काय बदलतो आता आपण.
ए ते बघ, ते बघ.
हे बघा, जरा स्पॉट त्याला चांगला वाटतोय. ती आखी पिशवी घेऊन जातील नाही तर.
रशी का नाही याची?
ठेव त्या दगडीवरती, दगड ठेव. गेलेला आहे उचलायला, बघूया.
जात फात पनवती आहे.
नाही नाही, तू उचलूच नको. आता जातोय पालवून बघतो, बघूया आता किती भेटतात बघूया.
गप बसते, गप बसते. हात टाकून बघ ना.
भेटला.
गणेश कोंडवरून पण इथं गरवण्यासाठी आले.
ते पण नंतर बघ.
इथली इथली चेक कर. हे
देवा म्हातारी.
इथली चेक कर. नाही ना, गळ टाकले गळाला, काहीतरी मच्छी लावले आणि बघूया आता काय लागतं तिथे त्यांना. कसे गरवायला आलेले आहेत गळ घेऊन. बघुली होती आपली, बघूया आता इथे काय लागतंय काय. सावकाश.
ती बाजूला
नाही नाही,
वाटतंय
कोणाला?
इथं आता चेक करतोय अध्यक्ष, परत एकदा बघूया.
चेक कर.
अडकलं, मोडली मोडली पगोली मोडली.
पगोली मोडली.
आता बघूया, वाटत नाही राजचा हात एकदम उत्तम प्रकार आहे, त्याच्यामुळे वाटत नाही त्याच्या हाताला लागेल म्हणून, तरी पण बघूया.
ते दगड उचल अगोदर.
घाबरत घाबरत उचलतोय, लागला.
हा ना, वरती आण, वरती आण.
ठरल्याप्रमाणे नाही लागला. जागा बघ आपण सांगितली होती ती.
खतरनाक मोठा पकडले.
पोलाड ए अध्यक्ष सांगितली ती जागा बघ कसला भेटलाय.
तुला टाकता येतो मग थांब,
नाही पलटी मार त्याच्यात.
नको त्याला नाही अरे माझ्या हाताला चावल.
नाही घे.
अबे अरे अरे सावका
साईज थोडी छोटी आहे बघा,
अरे
गेला आतमध्ये. चाललाय बघूया पोलाडच्या हाताला काय लागतोय.
गटली कसलेली आहे, कोसळलेली आहे. हा बघा, हा एक माझ्या मामाचाच पोरगा आहे.
अबा आलाय.
आलाय आलाय, काढलेला आहे.
आलाय आलाय आलाय, पोलाडने काढलाय.
आणि
जागा सांगितली बदल अध्यक्ष बरोबर.
थांबा बा.
बोला थांब खाली आता.
मी बघा
पगोली टाकाय थांब.
कोण आता उभा चढ आहे.
हो.
हे बघा किती आहे जबरदस्त असे भेटलेत. आंगडे बघा कसले खतरनाक. बघा दुसऱ्या राऊंडला हे आता भेटले तिकडचे दोन चालतायत ते मस्त आहेत.
हा अरे काढला.
मस्त आहे, जबरदस्त आहे. हा बघा नवीन ब्लॉगर आहे. मावरा बघा कसा हाताने पकडून हाताने. हा बघ, हा बघ आला, हा बघ आला, हा बघ आला, हा बघ आला, हा बघ आला.
हा तिकडे जा, तिकडे जा, हे चालू
कसला काढला रे बघा, पीठ आणलं ना मस्त गव्हाचा. हा बघा जबरदस्त ओढलाय.
थोडा टाइम लागतो थोडा. तंबू काय ना हाताला लागतो.
नुसत्या बाटलीच्या सायाने नुसतं पीठ टाकलाय. हा बघा कसला आहे साईज, मोठा मोठा साईज आहे. हे बघा कसली साईज आहे, एकदम डेंजर.
मस्त आहे.
पोलाड आता उडून बघतो, बघूया. पोलाडचा हात चांगला आणि लागलेला आहे, गेला.
लागलेला.
हा आला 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 आला.
हा इथनं सारखा काढतोय.
बघा कसला खतरनाक आहे. जागा दिली ना कोणी भाऊ, ऐकतोय काय? बघा कसली झाली आपल्याकडे आज खेकडी. हा मस्त साईज वाला आहे.
आज मामा खुश. थांब रे.
हा याला खास मागवलेले आपण, जुईनगरचा माल आहे हा.
थांब थांब थांब.
वाशी मार्केटचा.
आईचा
असा हात लाव ना, असा
थांब.
अरे अध्यक्ष त्याला मोडतोय.
मोडतोय ना.
अहो, धरले ना त्याने.
पकडतोय राज.
थांब थांब थांब, उलटा फिरला.
तू आज त्याने पगोली रे धरले.
टाक टाक.
टाक आला तिथं ना पला टाक.
कळला नाही.
परत.
तिथं.
काय नाही ना वाटलंच नाही, जाऊ दे सोड.
तुझ्यावर मी
पोलाड आता ट्राय मारतोय, बघूया. काय नाही. सेवनी पकडलाय मस्त.
हा शेवटच्या पिठात दम आहे.
काढ रे त्याला जरा हाताने काढ बाहेर.
बाटली लाईन आहे ना, बाटली ना नाही.
उडा रे वरती जा.
नाही नाही, नीट पकड, तोंडाला पकड.
पिठात दम आहे. शेवटच्या पिठात दम आहे, आता समजला.
हा बघा कसला आहे. किती आहे हा?
पहिला
आता दुपार नंतरचा पाहिला ना, अगोदर किती नेले?
5.
5 काढलाय. असलेच मोठे आला. हा बघा सुरतनी काढलाय ना. हा बघा, हा बघा मोठा आलाय, जबरदस्त असा वाढलाय. हा बघा खतरनाक फडफडतोय.
मासे बोललो ना तुला बाळा, त्यांचा जवळ तुझा माल असली आहे, बडा बडा मारे.
हा बघा मला बघा किती झालाय. हा बघा
टाकावीच्या लागला वर टाक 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 टाक.
हो, रस्ता
काय वाढलं तुला.
पाय दे, पाय दे, पाय दे, पाय दे, पाय दे.
बाळा फुल खुश आहे, ऐकत नाही. विशी सिपोलकर दाखव दाखव.
मला असं तोडलेलंस का काय?
ए वा वा जाईल, हातात पण बसत नाही त्याच्या.
बाला पण
दाखव दाखव, ए वरती दाखव
टाक आमच्या बाजरीत टाक, आमच्या बाजरीत टाक.
नाही, याला घेऊन जाते बाळाला, एक ट्राय मारे.
कसला आहे बघ जो.
आता बाला म्हणतो.
हे बाला खेचलेला की.
बघा इथं आता शेवटची पालवणी करतोय अध्यक्ष. काय नाही लागलाय आता, घरी पाणी उतरतोय.
पाणी उतारलेलं आहे.
लागलाय लागलाय लागलाय, लागच्या पकडीत कसला लागलाय बघा, जबरदस्त कडक. बघ कसला आहे
हसतो मग कशी गेलेला मग या
नाही हा नव्हता तुला.
अध्यक्ष, जागा बदलली बघ कसली
निघल. अच्छा भाय.
मस्त लागलाय बघा. आमटे आमटे आहे बघा.
हो हो
बघा इथे थिरलं पण काढतायत बघा कसा हात घालून. थिरलं हे वेगळा खेकड्याचा प्रकार असतो. मागे आपण व्हिडिओ केली होती त्याच्यावरती, तुम्हाला दाखवतो तर काढल्यावरती. पूर्ण आतमध्ये त्याच्या बिळात हात घालायला लागतो.
हा बघ.
हा बघा थिरला कसा आहे, हा बघा कसा आहे, जबरदस्त असा थिरलाय. किती भेटले? 5-6?
चार भेटले, चार भेटले.
चार भेटले ते बघा. बघा सगळे आपले पालवणी करून झालेली आहे सगळी. आणि आपल्याला बघा एवढे जबरदस्त भेटलेले आहेत, मस्त आंगडेवाले आहेत. हे बघा मोठे मोठे आहेत, काही काही छोटे छोटे आहेत. आंगडे बघा कसले आहेत. चला काय रेकॉर्ड आहे, पण जवळजवळ 30-40 पकडले असे जाडे जाडे, मस्त असे मोठे मोठे आहेत.
हे दादा आम्ही जातो.
हे बघा जबरदस्त असा मोठा माल आहे.
हा म्हणजे सोबतच जाऊ. जर इथं इथं पिशवी.
हा बघा तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.